सनन सनन जाए रजिया गरबे की रात में चूड़ी।
मेरा जिया कह देना आज तू है मेरे साथ.
सनन सनन जाए रजिया गरबे की रात.
कह देना आज तू है मेरे साथ.
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातकरी भावाने. व्हिडिओ आज खतरनाक, आज जबरदस्त झालेला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनायचा तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. तसेच तुम्ही चॅनल नाही तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर तुम्हाला माहीतच आहे, आपला Alight Motion open करून घेते. Alight Motion open केल्यानंतर जे तुम्ही बीट मार्क इम्पोर्ट केले, बीट मार्क ओपन करून घ्यायचं. बीट मार्क ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे आपण ग्रुप दिलेले आहेत. ग्रुप दिल्यानंतर जे फर्स्ट ग्रुप दिसत त्याच्यातून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक एडिट ग्रुपवरती, त्याच्या एडिट ग्रुपवरती आल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. मीडियावरती त्याच्या मीडियावरती गेल्यानंतर मित्रांनो एक PNG तिने ॲड करून घ्यायचं. PNG add करून घेतले, त्या अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचे. बॅकग्राऊंड करून शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतले तर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे काय फोटोला अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर आपल्या बीट मार्कवर होते, बीट मार्कवरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे एक PNG add झाल्यानंतर सेकंड ग्रुपवरती यायचे. सेकंड ग्रुप एडिट ग्रुपवरती जायचे. एडिट ग्रुपवरती प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. मीडियावरती आल्यानंतर इथून PNG ते ॲड करून घ्यायचे. ह्या पण PNGला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतले, ह्या पण PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतले तर ह्या PNGला काय अशा प्रकारे सेट करून घ्यायचे. सेट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे दोन ग्रुपमध्ये PNG add झाल्यानंतर इथून 5 नंबरचा एक ग्रुप दिसेल, त्या ग्रुपला टच करा. एडिट ग्रुपवरती जायचे. एडिट ग्रुप क्लिक करायचे. मीडियावरती गेल्यानंतर मित्रांनो जी ती रोटेट केलेली PNG आहे, PNG ती 5 नंबरच्या ग्रुपमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. त्याला आपण बॅकग्राऊंड करायचे. बॅकग्राऊंड करून घ्यायचं. त्या पण PNGला शेवट पण वाढून घ्यायचे. शेवट पण वाढून घेतले, PNGला कशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे आहे. तर ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता, रोटेट होत असलेल्या ग्रुपमध्ये पण PNG आपण ॲड झाल्यानंतर थर्ड ग्रुपला टच करा. टच केल्यानंतर ग्रुपवर, त्या ग्रुपवर प्लस आयकॉन क्लिक केलं, मीडियावरती मीडियावरती गेल्यानंतर PNG add करून घ्यायचं. आपण PNGला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर आपण PNGला काय अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे काय आपल्या 4 PNG ग्रुपमध्ये ॲड झाले. शेवटची जी ग्रुप आहे त्या ग्रुपला टच करा. एडिट ग्रुपवरती प्लस आयकॉन क्लिक करायचं. मीडियावरती गेल्यानंतर इथून एक PNG add करून घ्यायचं. आपण PNGला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे काय PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर आपण PNGला अशा प्रकारे काय सेट करून घ्यायचे. सेट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता, आपण 5 पण ग्रुपमध्ये PNG add झाले. ॲड झाल्यानंतर 8.4 सेकंद इकडे बघू शकता आपण बीट लावलेले, त्या बीट लावले ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी तुमचा PNG add. तर मित्रांनो, हे PNG आपण डेमोसाठी वापरलेले आहे, त्या वापरले ह्या PNG ठिकाणी तुमचा PNG वापरू शकता. तसेच तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहात तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा विसरू नका. आणि व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले ते कमेंट करून सांगू शकता. मित्रांनो, बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी PNGतून ॲड करून घेत आहोत. तर मित्रांनो, हे PNG आपण डेमोसाठी वापरलेली आहे, तर ह्या PNGच्या ठिकाणी तुमचा PNG वापरू शकता. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व PNG add करून घेतले. ॲड करून घेतल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर ते व्हिडिओ आहे ब्लॅक स्क्रीनचा, ती व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर त्या व्हिडिओला शेवटपर्यंत कट करून घ्यायचे. कट करून बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेले डार्कनेसमध्ये जायचे, लाईटमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करून घ्यायचे. स्क्रीन करून घेतलं तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या PNGला व्हिडिओ अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर 8.4 सेकंद यायच्या एक PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला एक ब्लॅक इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घ्यायचे. बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर डार्कनेसमध्ये गेल्या मल्टिप्लाय करायचं. मल्टिप्लाय केल्यानंतर त्या PNGला अशा प्रकारे शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर मित्रांनो एक इमोची PNG आहे, PNG ती इमोची PNG add करायची. प्लसवर क्लिक करायचे. मीडियावरती त्याच्या मीडियावरती गेल्यानंतर इमोची PNG इथून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर त्या पण PNGला अशा प्रकारे शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर तर ह्या PNGला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्या मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय सर्व PNGला PNG पण ॲड झाले आणि हे PNG डेमोसाठी वापरले ते अजून पण सांगतोय. तर मित्रांनो बघू शकता तर ह्या PNGला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे तुम्ही शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केले आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण दोन PNGला इफेक्ट दिलेले आहेत. ते फर्स्ट PNG effect touch करा. टच इफेक्ट जायचे. इफेक्ट वगैरे कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे 8.3 सेकंद PNG आहे PNGला टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट जायचे. इफेक्ट गेले पेस्ट इफेक्ट घ्यायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय फर्स्ट PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतो आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी सेकंड PNG दिसतात त्या सेकंड PNGला टच करा. टच इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. तसंच मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आहात चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो सेकंड PNG दिसत त्या PNGला टच करायला इफेक्ट करायचे, पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय दुसऱ्या पण PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर जे फर्स्ट PNGचा इफेक्ट आहे फर्स्ट PNGला टच करायचं, त्या PNGचा इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर सेकंड PNGला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तीन PNGला इफेक्ट अप्लाय झाला. आपल्याला सेकंड PNGचा इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर जी शेवटची PNG आहे PNGला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. व्हिडिओ ही गॅलरीमध्ये सेव्ह करण्याचे सेटिंगच्या बाजूला तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे ती तुमच्या मनावर ठेवू शकता. आपल्या व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर आताच आपल्या Telegram channel WhatsApp group join करा आणि ते अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा, कारण की छोट्याशा फॅमिलीला आत्ताच जॉईन करा. तर मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. एक्सपोर्ट क्लिक केल्यानंतर तुमचा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो.